नगर अर्बन बँक बचाव संघर्ष समिती आणि ठेवीदारांचे पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर निदर्शने व एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. या प्रकरणातील ठेवीदारांच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. नगर अर्बन बँकेसंबंधित दाखल सर्व गुन्ह्यांमध्ये कलम तीन, चार व पाच व एकशे वीस ब वाढवण्यात यावे. फॉरेन्सिक्स ऑडिटरची चौकशी करून जाणीवपूर्वक वगळलेल्या आरोपींची नावे वाढवण्यात यावी. सर्व आरोपींच्या मालमत्ता तातडीनं ताब्यात घेऊन आरोपींच्या मालमत्तेची विक्रीची प्रक्रिया जलद राबवून ठेवीदारांच्या रकमा लवकर परत मिळाव्यात. फरार आरोपींची नावे जाहीर करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी.
नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेमधील झालेला भ्रष्टाचार सर्व महाराष्ट्रभर आणि देशभर गाजत आहे. दिवंगत श्री माजी खासदार भारतीय जनता पार्टीचे दिलीप गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही बँक चालत होती आणि त्यांनी सुरू केल्यानंतर या बँकेमध्ये किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे यांची संपूर्ण महाराष्ट्रात सर्व वर्तमानपत्रामध्ये आणि सगळीकडं चर्चा झालेली आहे. आज ज्या गोरगरिबांच्या ठेवी या ठिकाणी अडकलेल्या आहेत असे गोरगरीब लोक या ठिकाणी बसले होते आणि त्यांनी एवढ्या कडक उन्हामध्ये उपोषणाला बसले असताना सुद्धा पोलिसांनी त्यांचा मांडव मांडव काढून नेला आणि जप्त केला. हे अत्यंत दुर्दैवी बात आहे. याच प्रकारचे अनेक मोर्चे, अनेक उपोषणं वेगवेगळ्या पक्षाचे किंवा वेगवेगळ्या नेत्यांचे समर्थन करणारे लोकांचे जेव्हा असतात त्यावेळेस अशा पद्धतीने कारवाई होताना आम्हाला आजपर्यंत काही दिसून आलेली नाही. ही अत्यंत खेदाची व दुर्दैवी बाब आहे. आमची मागणी आजही तीच आहे, कालही तीच होती. आम्ही लेखी केली, तोंडी केली, अनेक वेळा माननीय एस पी साहेबांना, ॲडिशनल एस पी आणि पोलीस डिपार्टमेंटचे आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांकडे समक्ष भेऊन भेटून विनंती केलेली आहे. आता निवडणुका आहेत, त्यांचे हात बांधलेले आहेत, परंतु आम्ही बँकेच्या व्यवसायाकडे ती मागणी केलेली आहे की बँकेकडून ज्या ज्या लोकांनी मोठमोठ्या प्रकारचे कर्ज घेतलेले आहेत त्यांना आरोपी म्हणून जर त्यांची नावं याच्यामध्ये आहेत तर आपण त्यांना धरून आणा, कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करा. मला असा व्यक्तिगत अनुभव आहे की त्यांना आणल्यास ते पैसे भरतील आणि त्यांनी पैसे भरले तर हे जे ठेवीदार गोरगरीब आहेत त्यांना पैसे मिळतील. अनेक लोक फारच पीडित आहेत. त्यांना दवाखान्याला पैसे नाहीत, इतर सगळ्याला प्रपंच चालवायला पैसे नाहीत. अत्यंत वाईट वाटतं. ही अत्यंत घृणास्पद घटना आहे. परंतु या निवडणुकीच्या काळामध्ये कोणत्याही पक्षाच्या पुढाऱ्याला त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे, त्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. ही अत्यंत दुर्दैवी बात आहे. परंतु पुन्हा एकदा नाशिक परिक्षेत्राचे महानि पोलीस महानिरीक्षक, नगरचे एस पी साहेब व संबंधित पोलीस अधिकारी त्यांना आमची विनंती आहे की आपण तात्काळ कारवाई करावी. मोठमोठे कर्जदार व आरोपी यांच्याकडून त्यांना धरून आणून कारवाई करून आमचे पैसे बँकेचे वसूल झाले पाहिजे. त्यासाठी योग्य ती पावले त्यांनी उचलावी. पोलिसांनी ही कारवाई केल्यास अत्यंत ताबडतोब हे पैसे वसूल होतील आणि ह्या गोरगरिबांना मिळतील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
मला कल्पना आहे की नगर जिल्ह्यामधली जी वैभवशाली एकशे तेरा वर्षाची बँक होती, नगर अर्बन बँक, स्वातंत्र्यपूर्व काळात स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन गोरगरीब जनतेसाठी स्थापन केलेली बँक, एक देशसेवाच्या भावनेने स्थापन केलेली बँक, दोन हजार चौदामध्ये त्या ठिकाणी काही राजकीय व्यक्तींनी त्या बँकेत शिरकाव केला व ती बँक एकतर्फी लुटून ठेवीदारांच्या ठेवी लुटल्या. एकशे तेरा वर्षाची बँक बंद केली. दोन हजार चौदापासून आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत आहोत. दोन हजार सतरामध्ये पोलीस स्टेशनला सर्वात प्रथम संपर्क केला होता, परंतु त्यावर कुठली कारवाई झाली नाही. ठेवीदार जे लुटारू आहेत, लुटारूवर कुठली कारवाई झाली नाही, म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन रीतसर न्याय मागून पोलीस फिर्याद दाखल केली सतरा दोन दोन हजार बावीसला. त्यामधील सर्व कलमे जी आहेत त्यात लागलेली ही सगळी अजामीन पात्र होती, तरीसुद्धा कुठल्याही आरोपीला त्या काळात अटक करण्यात नाही आली. आज दोन हजार चोवीस आहे, मीन वाईल चार दहा दोन हजार तेवीसला बँक बंद पडली आणि ठेवीदारांच्या गोरगरीब ठेवीदारांच्या ठेवी त्या ठिकाणी अडकल्या गेल्या. आम्ही अनेक माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. यामध्ये जे महाराष्ट्र शा सरकारने एक चांगला कायदा केलेला आहे, महाराष्ट्र ठेवीदार हित संरक्षण कायदा, त्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागलं. ते आंदोलन केल्यानंतर केवळ एकाच गुन्ह्यामध्ये ते ते कलम वाढवलं गेलं, बाकी आणखी आठ ते दहा गुन्हे याच ठिकाणी दाखल आहेत, परंतु त्या गुन्ह्यामध्ये तो महाराष्ट्र ठेवीदार हित संरक्षण कायद्याचे कलम लावण्याची टाळाटाळ केली जात आहे. त्या मग त्या कारणाने ठेवीदारांना ठे त्यांच्या ठेवी परत मिळायला अडचण निर्माण होत आहे. ठेवीदार म्हणजे एकशे पाच आरोपी निष्पन्न होऊन त्यामधले फक्त आठ दहा आरोपी फक्त अटक केल्याचे दाखवलेत आणि बाकी आरोपी सापडत नाही असे पोलीस म्हणतायत. म्हणजे याच्यामध्ये सरळ सरळ चाल चाल ढकल दिसून येत आहे. ठेवी ते जे लुटारू आहेत त्यांना संरक्षण देण्याचा उद्देश दिसून येत आहे. तर या विरुद्ध आवाज उठवा म्हणून पोलीस यंत्रणेचं न्याय लक्ष वेधावं म्हणून आम्ही दिनांक वीस चार दोन हजार चोवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं होतं.
या प्रसंगी नगर अर्बन बँक बचाव संघर्ष समितीचे राजेंद्र गांधी तसेच ठेवीदार अवधूत कुकडवाल, शरद आघाव, विलास कुलकर्णी, मीरा देहाड, रायतारा देहाडराय, सुमन जाधव, मीरा शिंदे, सविता भंडारी, बबई वाळके, आसाराम भागवत इत्यादी उपस्थित होते.